आई, माझ्यासाठी carrot pickle बनव, मला फार आवडतं.
नमस्कार, मी मीना स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पंजाब स्टाईल वर्षभर टिकणारं गाजराचं लोणचं बनवणार आहे. गाजराचं लोणचं बनवण्यासाठी सर्वात प्रथम गाजरं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. सुती वस्त्राने पूर्णपणे हे आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहे आणि वरच्या साईडची त्याची थोडी साल काढून ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. येथे तुम्ही हवे त्या प्रकारे कट करून घेऊ शकता. गाजर हे एक अँटीऑक्सिडंट आहे. यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात. गाजरातील पोषक तत्वामुळे रक्त शुद्ध होण्यास मदत होते, रक्ताभिसरण सुधारते, रक्त वाढतं आणि त्यामुळे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. मधुमेहावर गाजर परिणामकारक.
ठरते.
गाजरामध्ये फायबर आणि पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असल्याने उच्च रक्तदाबावर परिणामकारक ठरतं. कर्करोगावरही गाजर परिणामकारक ठरतं. गाजरात क जीवनसत्वाचं प्रमाण जास्त असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. कफ विकार, वातविकार, पित्तविकार यावरही गाजर उपयोगी आहे. लहान मुलांना गाजर खाण्यास दिले तर त्यांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ उत्तम होण्यास मदत होते. गाजरात व्हिटॅमिन केचं प्रमाण असल्याने हाडांचं आरोग्य उत्तम राहण्यास गाजर उपयुक्त आहे. आपण येथे चार पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. ही गाजरं फक्त आपल्याला हिवाळ्यातच खायला भेटतात. लोणचं बनवण्यासाठी आपण येथे मोहरीचे तेल वापरलेले आहे. मोहरीचे तेल कच्च्या घाणीचे असल्यामुळे ते आपल्याला कडकडीत उकळून घ्यायचे आहे.
आहे.
गाजराच्या लोणच्यासाठी मसाला आपण घरीच वापरणार आहे. एक छोटी वाटी बडीशेप, एक छोटी वाटी पिवळी मोहरी, काळी मोहरी आणि मेथी बिया हे सर्व घटक समप्रमाणात घेतलेले आहे. हे आपल्याला मंद गॅसवरती कलर बदलेपर्यंत छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. मसाला जेवढा छान होईल तेवढं तुमचं गाजराचं लोणचं मस्त होणार आहे. सर्व घटक थोडे तडतड वाजायला लागले की आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहे.
आहे.
पंजाबमध्ये थंडी भरपूर असते, त्यामुळे तेथे जास्त करून सरसोच्या तेलाचा वापर केला जातो आणि हे हंगामी गाजर गाजराचं लोणचं वर्षभरासाठी बनवतात. येथे आपण एक मूठभर लसूण टाकून घेतलेलं आहे. आपण कैरीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, हळदीचं लोणचं नेहमीच बनवत असतो, पण गाजराचं लोणचंही तुम्ही एकदा ट्राय करून पहा. येथे आपण लाल तिखट वापरलेले आहे चवीनुसार, त्यानंतर हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून इथे हिंग पावडर मी घेतलेली आहे. हे सर्व घटक आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. घरचाच मसाला वापरल्यामुळे ही चवीला अप्रतिम लागते आणि आपल्या इथे पैशाचीही बचत होते आणि ताजा मसाला आपल्याला घरच्या घरी एकदम छान तयार करता येतो, जास्त मेहनतही लागत नाही.
हे
गाजराचं लोणचं आपण वर्षभरासाठी बनवतोय, त्यामुळे येथे पाणी लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि साठवताना ही बरणी ही आपल्याला व्यवस्थित स्वच्छ क्लीन करूनच घ्यायची आहे. सर्व मसाला लोणच्याला लागला जाईल या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि येथे आपल्याला मोहरीचे किंवा साधे तेल तुम्ही जर वापरणार असाल तर पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये वतून घ्यायचे आहे. जर तुम्ही गरम ह्याच्यामध्ये तेल ओतलं तर लोणचं लूज पडतं आणि ते चवीला छान लागत नाही. असं कुरकुरीत जर लोणचं तुम्हाला वर्षभरासाठी तयार करायचं असेल तर थंडच तेल आपल्याला इथे वापरावं लागणार आहे. आता तेल टाकून घेतल्यानंतर येथे आपल्याला सर्व मसाला छान एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि दोन दिवसानंतर आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. जेवणाची चव वाढवणारे हे लोणचे, सीजनेबल लोणचे आपण त्या त्या काळामध्ये केलेच पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये तुम्हाला हे गाजर पाहायलासुद्धा भेटणार नाही, कारण त्यावेळेस ऑरेंज कलरचे गाजर आलेले असतात आणि ते चवीला एवढे छान लागत नाही. जर हे सीजनेबल गाजरचं लोणचं जर तुम्ही करून ठेवलं तर हे वर्षभर टिकतं.
हे लोणचं कफ विकार, वात विकार, पित्त विकार यावर फार उपयोगी आहे.
आपण लोणचे तर नेहमी बनवतो, पण थोड्या काही चुकांमुळे आपले लोणचे खराब होते. आता लोणचं भरताना आपल्याला इथे काचेची किंवा चिनी मातीची बरणी वापरायची आहे. पूर्ण स्वच्छ धुवून ती कोरडी करूनच आपल्याला त्यामध्ये लोणचं भरून घ्यायचं आहे. जर थोडा जरी पाण्याचा हात लोणच्याला लागला तर लगेच आपलं लोणचं खराब होतं. दुसरी टिप्स म्हणजे लोणचं आपण पूर्ण बरणी बरणीतून काढून घ्यायचं नाही, तर हवं तसं आपल्याला लोणचं छोट्या बरणीमध्ये एका काढून घ्यायचं आहे आणि मोठी बरणी आपल्याला साईडला तशीच ठेवायची आहे. तिला हात लावायचा नाही, जेव्हा लागेल तेव्हा ते लोणचं आपल्याला काढून घ्यायचं आहे. सारखं जर लोणचं तुम्ही ओपन करत राहिले तर त्याला खराब हात लागतो, हवा आतमध्ये शिरते आणि लोणचं आपलं लवकर खराब होतं. आता लोणचं भरल्यानंतर साईडला मसाला या बरणीला लागलेला आहे. हा मसाला आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे आणि नंतरच बरणी आपल्याला झाकण लावून घ्यायचे आहे. झाकण लावताना आपण बरणीचंच झाकण लावायचं नाही,
तर कॉटनच्या कापडाने किंवा रुमालाने या पद्धतीने आपल्याला हे पॅक बंद करून ठेवायचं आहे. आणि शेवटची टिप्स म्हणजे हे लोणचं आपल्याला पाच ते सहा दिवस दररोज न चुकता हलवून घ्यायचे आहे, तरच आपलं लोणचं वर्षभर टिकणार आहे. आणि सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं लोणचं कोणत्याही प्रकारचं असो वर्षभर काय एक दीड वर्ष बिलकुलही खराब होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांची आभारी आहे.